या पुढं. केकचा फोटो काढा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. दलित पॅंथरचा, दलित पॅंथरचा. डॉक्टर घनश्याम भोसले साहेब आगे बढ़ो. केक वरती टाकू नका please please. Happy birthday. सर्वांनी केक चालू.
रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण आज अ, अप्पर या परिसरात आलेलो आहे. बाबासाहेबांची उत्कृष्ट प्रमाणे जयंती साजरी केलेली आहे. तर आपले पॅन्थर, दलित पॅन्थरचे नेते जे आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे, पश्चिम कार्याध्यक्ष आहे, मोठ्या पदावर आहे, तर ह्यांच्याशी सविस्तर जाणून घेऊया. तर आपण ह्यांच्याशी चर्चा करूया.
सर्वांना प्रथम जय भीम. सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना व महामातेंना मी कोटी कोटी अभिवादन करतो. मी दलित पॅन्थर पश्चिम महाराष्ट्र कार्य अध्यक्ष अर्जुन शिंगे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब पडवळ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले साहेब, एकोणीसशे बहात्तर दलित पॅन्थर सामाजिक संघटना पद्मश्री नामदेवदादा ढसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरात नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये, देशामध्ये आपली संघटना खूप मजबूतप्रमाणे आणि चांगल्या प्रकारे काम करत आहे. आणि सर्व या ठिकाणी आज आपल्यासाठी आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस आहे. आज आम्ही अप्पर डेपो बिबवेवाडी पुणे या ठिकाणी आपल्या दलित पॅन्थरच्या संघटनेच्या शाखा आहे. या शाखेच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सालाबादप्रमाणे गेल्या पंधरा ते सोळा वर्ष झालं मी चळवळमध्ये काम करत असून पंधरा ते सोळा वर्षापासून सातत्याने आपण या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम असेल, महापुरुषांचे जयंतीचे कार्यक्रम असेल, प्रत्येक जयंतीला आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. तसेच आज देखील आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती आहे. आज जगभरात नाही देशभरात आज साजरे होतीये. त्या निमित्ताने आज आम्ही सर्व नागरिकांना व भारतीय नागरिकांना कोटी कोटी जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो सर्वांच्या वतीने. तसेच आज आपण जयंतीनिमित्त या ठिकाणी महापुरुषांना अभिवादनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच आज या ठिकाणी दहावीचे मुलं, बारावीचे मुलं, आठवीचे मुलं अशा मुलांना आज हे आपण संविधानाचे पुस्तक, शिवाजी महाराजांचे पुस्तक, अण्णाभाऊ साठेंचे पुस्तक, सर्व महापुरुषांचे खंड हे आज आपण विद्यार्थी मुलांना वाटपचा कार्यक्रम उपक्रम आज आपण हा राबवलेला आहे. तसेच या ठिकाणी दूध कलिंगडाचा ज्यूस बनवलेला आहे. सर्व नागरिकांना या ठिकाणी आपण आज जयंतीनिमित्त ज्यूस वाटप करत आहे. तसेच दुपारनंतर आज आपण पुणे स्टेशन इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व नागरिकांना तिथं जेवण आपण तिथं वाटप करणार आहे, अन्नदान वाटप करणार आहे. तसेच आज आपलं संघटनेच्या वतीने, दलित पॅंथर संघटनेच्या वतीने एकवीस तारखेला हडपसर इथं तिथं पण जयंती मोठ्या उत्साहात आपले कार्यकर्ते नवनाथ गोडबोले साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून तिथं देखील आम्ही जयंती साजरा करणार आहे. तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष अंकुश आवाडे असतील, ते आपले गोकुळनगरचे तिथं पण जयंती त्यांनी साजरा ठेवलेला आहे. असे पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी आज आपण जयंती साजराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानिमित्त आज आपण या ठिकाणी या कार्यक्रम नियोजक आयोजक आपले पुणे जिल्हा सचिव सौ समीना शेख मॅडम आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आपले पुणे शहर युवा कार्याध्यक्ष युवा उपाध्यक्ष असलम शेख असतील, शकील भाई असतील, लालाप्पा इटेनोरू आपले दलित पॅंथरचे कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, ते ते देखील उपस्थित आहेत. कात्रज अध्यक्ष आपला विजय चव्हाण आहेत. तसेच आपले इथले सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांचं मी मनापासून अभिनंदन व शुभेच्छा व्यक्त करतो. आज आपण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या याच्यातून प्रत्येक महापुरुषांना छोटे ना छोटे आपण विद्यार्थी मुलांना काही ना काही उपक्रम वा वाटपाचा कार्यक्रम आपण हा ठेवत असतो आणि हा सण आपण आज साजरा करत आहे. त्या निमित्ताने मी एवढंच सांगतो या ठिकाणी.